छत्तीसगडमधील बस्तर भागात मुरिया ही आदिवासी जमात राहते. जमिनीशी आपली नाळ जोडून ठेवलेल्या मुरियांमध्ये Nava Khai या प्रथेला विशेष महत्त्व आहे. Nava Khai म्हणजे नव्या पिकाचं भोजन. पीक काढणीच्या वेळी, विशेष करून भाताचं पीक काढताना हा सण साजरा केला जातो. वर्षभर मेहनत करून पीक जपणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा सण महत्त्वाचा असतो. आपल्या शेतात आलेल्या पिकावर पहिला हक्क हा आपल्या पूर्वजांचा असतो, असा समज मुरिया आदिवासी समुदायात आहे. असं केल्यानं भविष्यातही चांगल्या प्रकारे भरघोस पीक घेता येतं, अशी या शेतकऱ्यांची मान्यता आहे. Nava Khai हा सण मुरिया समुदायातील शेतकऱ्यांच्या आस्थेशी जोडलेला सण आहे. मुरिया समाज निसर्गाची पूजा करतो. शेतातून काढलेलं पहिलं पीक ते आपल्या देवांना, पृथ्वी मातेला आणि वनदेवतेला अर्पण करतात. मुरिया समुदायात अशी मान्यता आहे की शेतातील उत्पादन पूर्वजांना अर्पण करण्याअगोदर त्याचं सेवन करणं अपवित्र असतं. Nava Khai या सणाच्या दिवशी मुरिया लोक सकाळी लवकर उठून पिकापासून विविध खाद्यपदार्थ बनवतात. सामूहिकरित्या शेतात, देवस्थानात जाऊन पूजा अर्चना करतात. यानंतर सर्व लोक सामूहिकरित्या जेवण करतात, ज्याला नवाखाई भोज असंही म्हणतात. Nava Khai भोजमध्ये आदिवासींच्या खाद्यसंस्कृतीचं दर्शन होतं. सामूहिक जेवणात ते नवीन आलेल्या भातासह जंगली कंदमुळे आणि इतर स्थानिक पदार्थांचा वापर करतात. समाजात एकता, प्रेम, बंधुता वाढवण्यासाठी ते सामुदायिक भोजन करून सण साजरा करतात. नवाखाईच्या निमित्तानं मुरिया लोक पारंपरिक नृत्य आणि संगीताचंही प्रदर्शन करतात. नृत्य संगीत हे आदिवासींच्या जीवनाचा अभिन्न भाग आहे. वयाचं कसलंही बंधन न पाळता सर्व मुरिया लोक आनंदानं नाचत गात आपली परंपरा जपतात.